हातकणंगले तालुक्यात अनेक सरकारी दवाखाने आहेत, आजही मूलभूत सेवा सुविधांपासून वंचित आहेत. आवश्यक औषधं, डॉक्टरांची अपुरी संख्या, वीज आणि पाण्याचा तुटवडा तसेच उपकरणांची कमतरता यामुळे रुग्णांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. परिणामी राज्याच्या आरोग्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात सरकारी दवाखान्यांची ही अवस्था कितपत योग्य आहे याची चर्चा मात्र सध्या सर्वत्र रंगते आहे. परिणामी आरोग्यमंत्र्यांनी शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागात निर्माण केलेले प्राथमिक आरोग्य केंद्र यांच्याकडे लक्ष देऊन अनेक ठिकाणी कोट्यवधी रुपये खर्चून इमारती बांधण्यात आल्या, परंतु त्या इमारतीत कोणत्याही पद्धतीच्या आरोग्यसेवेसाठी आवश्यक असणारी साधनसामुग्री, आवश्यक असणारा डॉक्टर उपलब्ध नसल्यानं सदर इमारती बांधून उपयोग काय अशी चर्चा सध्या जोर धरती आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्राच्यावर लक्ष केंद्रित करून सदर दवाखान्यांचे खऱ्या अर्थाने त्यांना जिवंत करण्याचं काम करावं व सर्वसामान्य रुग्णांना सेवा उपलब्ध करून देण्याची मागणी होते. परिणामी कुंभोजसारख्या ठिकाणी सुमारे 3 कोटी रुपये खर्चून प्राथमिक आरोग्य केंद्राची सोसायटी इमारत बांधण्यात आली, परंतु सदर इमारतीत कोणत्याही पद्धतीची साधनसामुग्री व आरोग्यासाठी आवश्यक असणारा औषध साठा, आरोग्य कर्मचारी व यंत्रसामुग्री उपलब्ध नसल्यानं सदर आरोग्य केंद्राचा उपयोग काय अशी चर्चा रंगते. कोल्हापूर जिल्ह्यातील काही प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये नियमित डॉक्टर उपलब्ध नसल्यानं रुग्णांना खाजगी दवाखान्याचा आधार घ्यावा लागतोय. यामुळे गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांवर मोठा आर्थिक बोजा पडतोय. स्थानिक रहिवासी यांचं मत असं आहे की सरकारी दवाखान्यात गेल्यावर रात्री डॉक्टर्स नसतात, औषधं कमी मिळतात, मग शेवटी खाजगी दवाखान्यात जावं लागतं. गरिबांसाठी ही अवस्था खूपच कठीण आहे. काही ग्रामीण दवाखान्यांमध्ये शौचालय, स्वच्छ पाणी, वीज आणि ॲम्ब्युलन्स सेवा देखील उपलब्ध नाही. ॲम्ब्युलन्स आहे परंतु त्यामध्ये तेलाची सोय नाही, त्यामुळं आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांच्या जीविताला धोका निर्माण होतो. आरोग्य खात्याच्या अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष दिल्याचं सांगितलं असलं तरी प्रत्यक्षात फारसा बदल दिसून येत नाही. जनतेतून सरकारी यंत्रणेकडे अधिक उत्तरदायित्वाची अपेक्षा व्यक्त होतीये. Marathi S न्यूजसाठी हातकणंगलेहून विनोद शिंगे.